palghar पोलिसांनी बारा लाख सत्तावन्न हजार रुपयाचा माल जप्त करण्यात यश. पोलीस अधीक्षक पालघर श्री यतीश देशमुख यांनी पालघर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर कारवाया करण्याबाबत सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्र बारा वाजताचे दरम्यान तलासरी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की घोलवड पोलीस ठाणे हद्दीतील चिखला बीच येथे एक इसम हा चरस या अंमली पदार्थांची विक्री करण्याकरिता येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे घोलवड पोलीस ठाणे यांचे मदतीने नमूद ठिकाणी कारवाईसाठी सापळा रचला असता दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजताचे सुमारास एका काळ्या रंगाच्या सीबी शाईन एम एच अठ्ठेचाळीस एडी चोवीस छप्पन्न यावरून एक इसम संशयितरित्या येऊन थांबला असल्याचे दिसून आले. सदर इसमास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने आपले नाव सायमन जेत्या वळवी, वय चाळीस वर्षे, राहणार कैनाड कडूपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर असे सांगितले. सदर इसमाच्या ताब्यातील मोटारसायकलची झडती घेतली असता मोटारसायकलच्या हँडलला एक प्लास्टिक पिशवी मिळून आली. ती चेक केली असता त्यामध्ये एकूण बारा लाख रुपये किमतीचा सहाशे ग्रॅम वजनाचा चरस हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर आरोपीकडून मोबाईल व गाडीसह एकूण बारा लाख सत्तावन्न हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपीविरुद्ध घोलवड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चव्वेचाळीस दोन हजार पंचवीस एनडीपीएस कायदा दिनांक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही श्री यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर, श्री विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक पालघर, श्रीमती अंकिता कणसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू विभाग यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. मंत्रालय मुंबई प्रमुख प्रतिनिधी कुणाल भानुशाली यांचा अहवाल.